ऊपर मत ले आगे. सुरडकर साहब, ये इधर आओ बाइक के लिए.
तौफीक भाई, तौफीक भाई, मुझे आपका मोबाइल दो ना कॉल करने के लिए. मेरा ऑफिस का नंबर क्या है लेकिन अभी?
लाइन में रख तू.
मोबाइल नीचे लो ना यार सुरडकर साहब, सामने तो नीचे लगाओ.
मतीन भाई नगर राष्ट्रवादी का है ना, उनका कार्यक्रम.
Yes sir.
एक में से ना?
ये आ जाओ, पीछे आ जाओ, उधर वो लाइन में आ जाओ. कोई नहीं, बाइट देना है
हॅलो. हॅलो,
ना.
अविनाश बोलतोय औरंगाबादवरून. एल व्ही ॲपवरनं लाईव्ह घे ना. हं, हं.
बड़े रेंज कितना दिखा? तीसरा इधर लगाओ ना.
सर, लवकर घ्या जरा, ते येत आहेत भुजबळ. हो हो. अविनाश. Okay okay.
तिसरा फुटाने तुम्ही काय करा माहिती आहे का?
हो हो, येस. आणि ऐका ना, मा माझा नंबर ना त्याच एकच मोबाईल आहे माझ्याकडे. डेस्कला सांगा फक्त एकदा. डेस्कला सांगा म्हटलं फक्त एकदा, कारण मी त्याच माझ्याकडे एकच मोबाईल आहे, सांगता येणार. Yes yes. भाई.
Okay sir. Okay. अरे बाप, किती असे.
अजून एक एक घेऊन डबल चान्स आहे.
क्रेज क्रेज आहे रे साहेबाची.
ओके.
मी जाऊ का? मी जाऊ का?
कुठं कशाला फोटो काढायला?
हा.
Okay sir.
Okay मला ओके.
तिथं तर बरोबर आहे.
Okay sir. Yes sir.
Yes साहेब. साहेब इथे स्टँड लावलेलं आहे.
लावलेला आहे.
काय नाही एक.
तिकडे लागेल.
मुंबई इधर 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 देख.
मुंबई.
हळू घ्या सगळं, एकदम निवांत.
खाली करा, खाली करा, खाली
मागे मागे चार
झूम कर ना, दोन्ही टू इन वन करतोय ना, झूम करतो, टू इन वन माझं.
एक मिनिट, गडबड करू नका, शांत राहा.
हो
माझे बसू नको, आवाज नको मागे.
आता
हा, केलं ना चालू? Hello check check check, hello check. ठीक आहे सर. आज अ, बीडमध्ये एल्गार मेळावा आहे, तिकडे सुद्धा मोठी गर्दी होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. काय भूमिका आहे, काय भूमिका मांडणार आहात?
बूम खाली धर भाऊ.
मला तुम्ही सांगा की आता मेळाव्यामध्ये मी जी काही भूमिका मांडणार आहे ती आता तुमच्यासमोर मांडली तर मग मेळावा घेऊन काय फायदा?
बर,
त्याच्यामुळे तुम्ही मेळाव्याला या ना, त्याच्या भूमिका ऐका ना काय आहे ते.
मेळाव्याला आल्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही.
हा, मग इथे सांगा. मग आता इथे सांगितलं तर मेळाव्यामध्ये फेल होईल ना.
पण बीडच्या मेळाव्याचं काय वेगळेपण असणार आहे?
असं आहे की बीडमध्ये जे आहे
हं.
जी जाळपोळ झाली, अनेकांचे जे आहे घरादारावर हल्ले करण्यात आले, हॉटेलवर हल्ले करण्यात आले, वेचून लोकांची घरं जे आहे पेटवण्यात आले, जीव धोक्यात घालण्यात आले त्या घरातल्या लोकांच्या बायका मुलांचे, आणि पोलीस जणू काही हतबल झाले होते.
हं, हं. हं,
पोलिसांचे रस्ते रोखले, फायर ब्रिगेडचे जे आहेत गाड्या त्यांचे रस्ते रोखण्यात आले. अतिशय पद्धतशीरपणे जे हे हमले केले गेले आणि एक रौद्र स्वरूप जे आहे त्या चळवळीला धारण कर करण्याचा प्रयत्न जो आहे करण्यात आला. यापूर्वी सुद्धा अठ्ठावन्न मराठा समाजाचे मोर्चे निघाले होते, सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला. आम्ही सुद्धा म्हटलं ठीक आहे, त्यांचा प्रश्न आहे तो आपल्याला सोडवायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे काही आपण बिलं तयार केली, ॲक्ट तयार केले, कायदे तयार केले, कुठे ते अडचण निर्माण झाली.
हं.
पण त्याचा अर्थ असा नाही की ताबडतोब जे आहे ते घरं पेटवावे.
हं, हं.
एक लक्षात घ्या की ओबीसी आरक्षण मिळायला सुद्धा काही वर्ष दोन वर्षात नाही मिळालं ते.
हम्म. हम्म, हम्म.
पंडित नेहरूंच्या काळापासून प्रयत्न सुरू होते ते व्ही पी सिंग साहेब साहेबांपर्यंत, त्याच्यानंतर सुद्धा ते सुप्रीम कोर्टात अडकलं. तर एवढे जे पंचेचाळीस चाळीस पन्नास वर्ष जे आहेत आम्हाला आणि अजूनही लढावं लागतंय, सहजासहजी नाही मिळालं.
हम्म.
त्यामुळे तर ठीक आहे की आता तुम्ही काही पाच सात वर्षात दहा वर्षामध्ये काही प्रयत्न करतात ते प्रयत्न करत राहिले पाहिजे, कुठेतरी मार्ग निघेल. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही लोकांची घरं पेटवाल आणि एक एक प्रकारचं जे आहे असं स्वरूप धारण कराल की राज्यामध्ये की आता जर दिलं नाही तर अख्खं राज्य पेटवून टाकू आणि लोकांना घाबरवून सोडू, हे बरोबर नाही ना.
हम्म.
त्याच्यामुळे जे आहे की या राज्यामध्ये इतर समाजाचे लोकसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. मराठा समाजातील लोकांना सुद्धा हे मान्य नाही आहे. मराठा समाजाचे लोक सुद्धा म्हणतात की आम्हाला वेगळं आरक्षण द्या. मराठा समाजाचे सगळे लोक म्हणत नाही की आम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण द्या, परंतु ज्यांचा अभ्यास नाही असे काही नेते निर्माण झालेले आहेत, ज्यांना आरक्षण कशासाठी आहे हे कळत नाही, ज्यांना असं वाटतं की आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम आहे, ज्यांना असं वाटतं की उद्या आरक्षण मिळालं तर शंभर टक्के आपल्या मुलांना ज्या नोकऱ्या फटाफट लागल्याच एक महिन्याच्या आत, असं नाही होत.
हम्म, हम्म,
काय ते ज्यांना समजत नाही ते हे अशा विषयावर जे आहे रान पेटवत आहेत. आंदोलनाबद्दल आमचं काही म्हणणं, आंदोलन करायला पाहिजे, ते करतच असतात सगळे समाज, पण कायदा हातात घेऊन नाही.
हम्म. हम्म.
त्यासाठी आमचं त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाहिजे आहे, आमचं म्हणणं आहे की आमचं शाबूत ठेवा. आमचं मागणं दुसरं काय नाही, आम्ही फक्त आमचं शाबूत ठेवा एवढं सांगतो.
हम्म. एक मुद्दा याच्यात असा उपस्थित होतोय की तुम्ही ही सगळे जे मेळावे घेतात तर त्या मेळाव्यामध्ये जे राजकारणातले नामांकित लोक आहेत ते मेळाव्यापासून लांब राहतात. म्हणजे त्याच्यात पंकजा मुंडेंचं नाव आहे, त्यांच्यात धनंजय मुंडेंचं नाव आहे किंवा इतर काही राजकीय लोक आहेत. त्यांना असं वाटतं की तुमच्या मेळाव्यात जर आलं तर आपलं राजकीय नुकसान होईल की काय, त्यामुळे ते तुमच्यापासून बऱ्याचदा मेळाव्यात अंतर ठेवतात.
नाही, मला काय माहिती नाही त्यांना काय वाटतं हे तुम्ही सांगितलं <laughs> असं असू शकेल, परंतु त्याचा दुसरा पण भाग आहे की ओबीसी मेळाव्याला जो विरोध करत असतील किंवा ओबीसी विरोधातील मेळाव्यांना जे जास्त सपोर्ट करत असतील त्यांचं सुद्धा राजकीय नुकसान ओबीसी करू शकतात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. पण मग एक हम्म.
दो दुहेरी भाग आहे तो. आता कुणाला काय आवडतंय, कोणाचं काय कॅल्क्युलेशन आहे ते ते बघतील.
पण एकीकडे ते सावध पवित्रा घेतात आणि तुम्ही मात्र थेट हा सगळा विषय अंगावरती घेतलेला आहे, तर तुम्हाला राजकीय नुकसान होणे.
त्यांना त्यांना नको, कारण मी पस्तीस वर्ष लढतोय काय, आणि मला माझ्या राजकीय भविष्याची पर्वा नाही आहे, मला माझ्या मंत्रिपदाची पर्वा नाही, माझ्या आमदारकीची पर्वा नाही, राजकारणात पुढे काय होईल मला याची काही पर्वा नाही.
हम्म. हम्म.
ज्यांना त्याची फार काळजी वाटते ते त्याचा विचार करत असतील.
तर मग प्रश्न असा निर्माण होतो की मग तुम्ही हे नुकसान करून घ्यायला का तयार होताय?
नाही, मला हौस आहे म्हणून, मला झोप येत नाही नुकसान करून घेतल्याशिवाय.
जी
अहो, चोपन्न टक्के लोक या देशातले, काही ठिकाणी त्रेसष्ट टक्के लोक आहेत. हा, त्याच्यामध्ये डोंबारी आहे, त्याच्यामध्ये रामोशी आहे, त्याच्यामध्ये लहान लहान वासुदेव आहेत, अमुक आहे, मर्यावाले आहेत, बाल बालिवाल, हा, त्यांना अजून घरंदारं नाही मिळाली, त्यांची पोरं अजून शाळेत शिक्षणाला अजून जाऊ शकत नाही आहेत. अशा सगळ्या अडचणीतून हा देश चालला आहे.
जी
हा देशाचं स्वातंत्र्य तुम्हाला एक एक मत सगळ्यांना आपण दिले खरं, पण या देशाच्या स्वातंत्र्यानंतर जी काही संपत्ती निर्माण होती त्याच्यावर काही ठराविक लोकांचा अधिकार आहे का? त्याच्यावर सगळ्यांचा अधिकार आहे, तो सगळ्यांचा अधिकार आहे, शेवटच्या माणसापर्यंत त्याचा अधिकार आहे. हा देश सगळ्यांचा आहे, मालक सगळे आहेत. ठराविक आपले ठराविक लोक सगळ्यात जेव्हा फायदा स्वतःकडे घेतील आणि दुसऱ्याला काही देणार नाही, अशाने देश पुढे नाही जाऊ शकत. मोदी साहेब सुद्धा सांगतात सबका साथ सबका विकास. सबका विकास मीन्स तो रस्त्यावरचा आहे, झोपडपट्टीतला आहे, ज्याला घरदार नाही, शिक्षणाचा पत्ता नाही, त्याचा सुद्धा विकास. आणि त्याचा विकास हा पहिला बघितला पाहिजे, नंतर बाकीच्यांचा विकास.
कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न उपस्थित केला गेला तर त्या ठिकाणी असा विरोधही केला जातोय की जो मुंबईला जाण्या कूच करण्याचा काही निर्णय घेतलाय त्याला विरोध केला जातोय, कारण काही गोष्टी ज्या घडल्या, तुम्ही सांगितलं बीडमध्ये घडलं, बऱ्याच गोष्टी घडल्या होत्या, त्या पुन्हा घडू नयेत म्हणून.
ते आता काय गृह खातं आहे आणि ते जे आहेत ते सांभाळणारे लोक जे आहेत ते त्याचा विचार करतील.
बरं.
परंतु असं नाही की ते करू शकतात आंदोलन आणि ओबीसी काही धडकू शकत नाही असंही नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जे जे लोक असा विचार करतील एकतर्फी, त्यांना मला पुढे सांगायचं आहे की त्यांनी सुद्धा त्यांच्या राजकीय भविष्याचा विचार करायला पाहिजे. मग ती एखादी व्यक्ती असेल, एखादा पुढारी असेल किंवा पक्ष असेल, ओबीसी, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक हे आज सगळे जे आहेत वाट बघताय की तुम्ही काय निर्णय घेताय आणि कुठल्या रस्त्याने जाताय, कुणावर अन्याय करताय, याची संपूर्ण संपूर्ण अभ्यास जे आहे ती सगळी मंडळी करताय आणि ती ऐंशी टक्के आहे. त्यामुळे ज्यांना पक्ष चालवायचे आहेत त्यांनी सुद्धा याचा नीट विचार करा.
वीस तारखेला जरांगे मुंबईला जाणार आहेत, त्याच्या संदर्भातली तयारी जी आहे तर ते सांगतायत की तीन कोटी लोक मुंबईत येणार वगैरे, हे सगळं कसं बघताय याच्याकडे?
आता मला सांगा, चोपन्न टक्के ओबीसी, वीस टक्के दलित आदिवासी, चौऱ्याहत्तर टक्के, तीन टक्के ब्राह्मण तर नक्की, चौऱ्याहत्तर टक्के, सत्याहत्तर टक्के.
सत्याहत्तर,
मग जैन आहेत, शीख आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, किती टक्के झाले? ऐंशी टक्के.
ऐंशी,
राहिले किती?
वीस.
वीस टक्के. आता जर बारा कोटी जर लोकसंख्या असेल धरून तर वीस टक्के म्हणजे किती झाले?
अडीच अडीच कोटी,
अडीच कोटी. त्याच्यामध्ये अर्धे कुणबी आहेत की नाही? ते पण ओबीसी म्हणजे किती झाले?
सव्वा कोटी.
आणि सगळे सव्वा कोटी लोक जे आहेत आपलं संपूर्ण काम धंदा रोजी रोटी सोडून मुंबईत येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचं बघू, तीन कोटी येत आहेत का तीन लाख येत आहेत ते समजेल आता.
पण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल का?
ते बघतील ना, डिपार्टमेंट आहे ते पाहायला, खातं आहे ते पाहायला, ते पाहतील काय करायचं त्याचं.
पण तुम्ही सरकारचे प्रतिनिधी म्हणून या संदर्भात नाही,
मी नाही, मी ओबीसीचा प्रतिनिधी म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. सरकार बिरकार तिकडे. आज इथे मी आलोय, ओबीसीचा प्रतिनिधी म्हणून आलोय, कार्यकर्ता म्हणून आलोय आणि सभा घेतोय तो कार्यकर्ता आहे. सरकार होतं जे त्यांना विचारायचं, मुख्यमंत्र्यांना विचारायचं, बाकी खूप मंत्री आहेत त्यांना विचारा सरकार काय करायचं.
सर, केरोसिन के मामले को लेकर आपसे एक डेलीगेशन ने मुलाकात की है, उन लोगों का
पण प्रश्न असा आहे,
क्या
कहना केरोसिन के मामले को लेकर एक डेलीगेशन
अरे भाई, केरोसिन के मामले में जो है ये नागपुर हाईकोर्ट या औरंगाबाद, मुझे नहीं, नागपुर बेंच ने जो है ऐसा एक जो है कुछ पाँच छः साल पहले एक ऐसा निकाल दिया है, जजमेंट दिया है कि जो लोगों ने उज्ज्वला लिया है उसको जो है केरोसिन की जरूरत नहीं है, उनको केरोसिन नहीं देना चाहिए.
नागपुर बेंच।
हमारे पास केरोसिन बहुत है, जितना चाहिए उतना दे सकते हैं, मगर कोर्ट की वो एक लकीर जो है वो निकालने की आवश्यकता है. हम लोग कोशिश तो कर रहे हैं. बाकी हमारे आजू बाजू के दूसरे जो स्टेट्स है, राज्य है, वहाँ केरोसिन दे रहे हैं. अब महाराष्ट्र में ये दुविधा, तो हम तो चाहते हैं, हम लड़ रहे हैं केरोसिन के जो व्यापार करने वाले हैं या उसमें उस धंधे में उन लोग भी जो पार्टी होकर खड़े हो जाए कि भाई है, आज जो है मयत के ऊपर भी जो अगर लगता है केरोसिन तो नहीं मिल रहा है, ये तो हमारा भी तो दुख है, तो हम क्या करें?
सर, आज की सभा में पंकजा मुंडे या फिर धनंजय मुंडे आएंगे?
मुझे नहीं पता, उनको पूछिए आप, ये सवाल तो उनको पूछना चाहिए, मुझे क्या. मैं तो आऊंगा, मैं तो आया हूँ.
भुजबळ साहेब तुम भुजबळ साहेब, तुमचे बीडचे दौरे जे आहेत ते वाढलेले आहेत, त्यामुळे जरांगे पाटलांनी बऱ्याचदा तुम्ही बीडला भेट देता.
बीडचे दौरे कुणी सांगितलं पाहिजे? कधी सांगा, कधी सांगा ना. अहो माझे दौरे जे पूर्वी सुद्धा लाखा लाखाचे मिटिंग झालेलेच आहेत. आता बीडचा जो अली अलीकडच्या ह्या सहा आठ महिन्यामध्ये हा दुसराच दौरा आहे. पहिला जो आहे तो फक्त जे जाळपोळ केली त्यांची घरं पाहिली आणि हॉटेल पाहिलं आणि आता परत जातो तिथे सगळे.
तर जरांगे पाटील म्हणतात की तुम्ही वारंवार बीडला जाताय, खास करून म्हणजे सर
काय त्या त्याला त्याचा अभ्यास कमी आहे.
बरं दुसरा एक एक मिनिट.
सर, बड़ी गोदरी में भी कुछ ओबीसी के लोग आंदोलन कर रहे हैं, वहां पर भेंट देंगे आप जाते टाइम?
काय
वडीगोद्री जे गाव आहे अंतरवाली सराटीच्या अलीकडे, म्हणजे आतमध्ये जात असताना, तर त्या ठिकाणी सुद्धा ओबीसी समाजाचं आंदोलन सुरू आहे, तुम्ही भेट देणार.
देखो, ओबीसी के आंदोलन कई जगह चला चला है क्या? अगर वो अगर रास्ते पे है तो ज़रूर दो मिनट रुकने में कोई कोई हरकत नहीं है, कोई प्रॉब्लम नहीं है। अगर बहुत अंदर है तो फिर वहाँ जो लाखों लोग जो है मीटिंग में जमा हो गए, वहाँ लेट होगा, वो भी तो देखना चाहिए। और मैं तो मैं समझता हूँ कि सब लोग जो है आंदोलन करना चाहिए, कैंडल मोर्चा निकालना चाहिए, सब लोग अपने अपने ढंग से जो गांव गांव में जो अपना अपना काम करना चाहिए। मगर जहाँ ओबीसी की मीटिंग है वहाँ भी तो हाजिर होना चाहिए। सभी लोगों का जो है अभ्यास होगा कि क्या लड़ाई है, समझना तो चाहिए लोगों को।
शिवसेनेचा निकाल लागला, हा निकाल लागल्याच्या नंतर विधानसभा अध्यक्षांच्या विरोधात सोशल मीडिया त्यांना ट्रोल केलं गेलं आणि अनेकांनी वेगवेगळे आरोप केले की त्यांचा हा निकाल असंवैधानिक होता. या टीकाकारांकडे तुम्ही कसं बघता, निकालाबद्दल काय मत आहे?
हे बा, आजकाल हे जे समाज माध्यम आहे, टीकाकार आहे, या बाजूने गेलं तरी टीका आहे, त्या बाजूने गेलं तरी टीका आहे. शेवटी त्यांनी जो आहे त्यांचा जो अभ्यास, ते स्वतः वकील आहे, अनेक वकिलांचा, कायदे तज्ञांचा त्यांनी सल्ला घेतलेला आहे. आता त्यातून जे त्यांना वाटलं तो निकाल त्यांनी तो दिलेला आहे, त्याला अपील होऊ शकतो. त्याच्यावर मी काही वकील नाही, कायदे तज्ञ नाही.
हा निकाल लागल्यामुळे हा
सर, बाईस तारीख को आप बाईस तारीख को राम मंदिर जाएंगे आप?
अरे भाई, राम अरे पहली बात तो यह है कि मुझे आमंत्रित आमंत्रण नहीं है। दूसरी बात यह है कि वहाँ इतनी भीड़ है क्या, और मैं क्या जवाब फिर एक आदमी को छोड़ेंगे क्या? और इस जो मेरी आज की जो परिस्थिति में मैं अकेला नहीं जा सकता। जरूर जाएंगे, हमारे लोग बोल रहे हैं घर के लोग कि हमको जाना है जाना है, तो हम एक महीने के बाद जो है सबको जो है लेके साथ जा सकते हैं, जो घर वालों की इच्छा पूरी कर सकते हैं।
तुमच्या विचारधारेनुसार पाहता,
देखिए, मेरे घर वाले जो अगर चाहते हैं तो मैं जाऊंगा ना.
अच्छा, पण तुमची स्वतःची इच्छा नाही आहे जाण्याची,
अच्छा, आप बोल रहे हैं तो आपकी इच्छा जो है आप बोल सकते हैं ना.
तुमची विचारधारा पाहता.
तो तुम्हारे जो है तुम्हारे जो विचार है मेरे मुंह में डालने की कोशिश मत करो. मैं जो है ओबीसी की लड़ाई लड़ रहा हूँ और उस पर कॉन्सेंट्रेट कर रहा हूँ. चलो, धन्यवाद.
भुजबळ साहेब आगे बढ़ो.